मुंबईत मान्सूनची तुफान एंट्री, रस्ते रेल्वे वाहतूक विस्कळीत, पहिल्याच पावसात दाणादाण. राज्यासह आता मुंबईत देखील मान्सून दाखल झालेला आहे. भारतीय हवामान विभागाकडून याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. तसेच मान्सूनने मुंबईत दाखल होण्याचा रेकॉर्ड देखील मोडला आहे. सरासरी मान्सून मुंबईत दाखल होण्याची तारीख 11 जून आहे. यंदा 16 दिवस अगोदरच मुंबईत तो दाखल झालेला आहे. यंदा पहिल्यांदाच मान्सून लवकर धडकलेला असून मान्सूनने मुंबईत दाखल होण्याचा रेकॉर्ड मोडला आहे. मान्सून याआधी 1956, 1962, 1971 आणि 29 मे रोजी मुंबईत दाखल झाला होता. मात्र पहिल्यांदाच यंदा मान्सून मुंबईत लवकर धडकला आहे. मान्सून 26 मे रोजी मुंबईत दाखल झाल्याची घोषणा भारतीय हवामान विभागाने केली आहे. मुंबई आणि उपनगरातील पावसाचा लोकल आणि एक्सप्रेस गाड्यांवर परिणाम झालेला आहे. ठाणे ते CSMTकडे जाणारी जलद वाहतूक 40 मिनिटं उशिराने सुरू आहे. ठाणे ते कल्याण जलद आणि धीमी वाहतूक 15 मिनिटं उशिराने सुरू आहे. ठाणे रेल्वे स्थानकात काही इंडिकेटर बंद झाल्याने प्रवाशांची तारांबळ उडाली आहे. तर काही काळ ठप्प झालेली हार्बर मार्गावरील सेवा पूर्ववत सुरू झाली आहे. मात्र वाहतूक उशिराने सुरू झाली आहे. याशिवाय CSMT स्थानकात एक्सप्रेस ट्रेनच्या ट्रॅकवर पाणी आल्यानं काही गाड्यांची वेळ बदलण्यात आली आहे. CSMT Hingoli Janshatabdi गाडी दुपारी 1:50 रवाना होणार आहे, तर CSMT Dhule express 1:40 रवाना होणार आहे. तसेच पश्चिम द्रुतगती महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.